देशमुख ओमप्रकाशजी देशमुख साहेब, ओमप्रकाशजी देशमुख साहेब, तुमच्या कार्याला आणि कर्तृत्वाला त्रिवार सलाम, त्रिवार सलाम. आपण एकमेकांशी प्रेमाने राहिलो, आपण एकमेकांशी प्रेमाने राहिलो, एवढं मात्र विसरू नका, एवढं मात्र विसरू नका. निखळ प्रेमाचे आपुलकीचे चांदणे इथले बरोबर घ्यायला विसरू नका, बरोबर घ्यायला विसरू नका. धुळे जिल्ह्यात प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, गुणवत्तेची कास धरायला लावली शिक्षकांना, गुणवत्तेची कास धरायला लावली शिक्षकांना. डिजिटल शाळा करण्यात धुळे जिल्ह्याचा मान पहिला महाराष्ट्राच्या इतिहासाला, महाराष्ट्राच्या इतिहासाला. संघटनांनी मांडलेल्या समस्या, संघटनांनी मांडलेल्या समस्या समजून घेतल्या, त्या सोडवल्या मनापासून, त्या सोडवल्या मनापासून. भेटतील खूप मित्र आणि अधिकारी, भेटतील खूप मित्र आणि अधिकारी, वाहून त्यात जाऊ नका, वाहून त्यात जाऊ नका. सगळे सारखे असतील असा गैरसमज करू नका, सगळे सारखे असतील असा गैरसमज करू नका. आपण जीवनात कुठेतरी भेटलो तर, आपण जीवनात कुठेतरी भेटलो तर मनापासून विचारपूस करा. ओमप्रकाशजी देशमुख साहेब, तुमच्या कार्याला आणि कर्तृत्वाला त्रिवार सलाम, त्रिवार सलाम, त्रिवार.
भाग्यवान आहोत. काही गोष्टींमध्ये सिमिलरिटी असते, साम्य असते. ओमप्रकाश देशमुख गेले म्हणजे इकडनं एक शंकरजी तिकडे गेला आणि येणारा जो आहे तोही गंगाधरण आहे.
आणि ही सिमिलरिटी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बघायला मिळाली. देशमुख साहेब 2 वर्ष आमच्यामध्ये होते. खरं म्हणजे हे मी जे आज बोलतोय ते देशमुख साहेबांसाठी बोलत नाही, गंगाधरण डी साहेबांसाठी 2 मिनिटं बोलणार आहे. हे जे जिल्हा परिषदचं कुटुंब आहे ते आम्ही दैते बापूंच्या प्रमुखाखाली आणि देशमुख साहेब त्याचे उपप्रमुख, प्रशासकीय प्रमुख देशमुख साहेब आणि आमचे पदाधिकारी प्रमुख बापूसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही पदाधिकारी आणि ते अधिकारी त्याचे कर्मचारी असं म्हणून इथलं कामकाज आम्ही कधीच चालवलं नाही. एक कुटुंब म्हणून या कुटुंबाचं कामकाज आम्ही चालवलं आणि या कुटुंबामध्ये काम करत असताना देशमुख साहेबांनी या ठिकाणी जे काम केले आणि सांगितलं आता.
थोडक्यात सांगून टाकलंय, कारण एवढा वेळ नाहीये, कारण डायरेक्ट देशमुख साहेबांनाच माईक देण्यात आला, त्यावरूनच मी समजून घेतलं की आता आपल्याला शॉर्टकटमध्ये बोलायचं आहे. तसं मला खूप बोलायचं होतं तुमच्याशी. मी बऱ्याच वेळा म्हणत होते की मला संवाद साधायचा आहे, मला सगळ्यांशी संवाद साधायचा आहे. आणि म्हणजे मी देशमुख साहेबांबरोबर आता माझं लग्न झाल्यापासून आहे, तर मला देशमुख साहेब चांगले समजले आणि तुम्ही आज त्यांचं एवढं यथोचित सन्मान केला, यथोचित कौतुक केलंय, याला ते खरोखर पात्र आहे. म्हणजे आज देशमुख साहेब सगळ्यांना जे मान देतात तो मला सुद्धा तेवढाच मान देतात. मला साहेब अजून म्हणजे मला साहेब आहो या शब्दाने हाक मारतात, मला माझ्या नावाने कधी आजपर्यंत म्हटलं नाही साहेब. म्हणजे आता भाऊसाहेब म्हणाले की मी अर्धांगिनी आहे, माझ्यामुळे ते पुढे गेले, पण साहेबांचं कर्तृत्वच इतकं महान आहे की ते कुणालाही पुढे नेणार, म्हणजे मला सुद्धा त्यांनीच नेले असं म्हटलं तरी चालेल. मी तर एका कम्युनिस्ट माणसाची मुलगी आहे, म्हणजे माझे वडील कॉम्रेड, आणि मी अशा वातावरणात वाढले की सगळ्यांना समान वागणूक, कोणी छोटा नाही कोणी मोठा नाही. आणि मला नवरा पण असा मिळाला की त्यांच्या डोक्यात पण तीच भावना आहे की कोणी छोटा नाही कोणी मोठा नाही. म्हणजे एवढ्या अधिकारी पदावर असल्यावर सुद्धा म्हणजे माझ्या वडिलांनी जे काही रिलेशन निर्माण केले ते सगळे शेतकरी कुटुंबात वगैरे असे सगळे निर्माण केले. फक्त मलाच असा नवरा मिळाला की तो ऑफिसर म्हणून मिळाला, म्हणजे साहेब. आणि मी लहानपणी शिकले की साहेब हा गेला 1947 साली. <laughs> मी ॲक्च्युली माझं लग्न झालं तेव्हा मी LLB करत होते आणि माझं LLB पूर्ण केल्यानंतर मग मी प्रॅक्टिससुद्धा इथे सुरू पण केली होती धुळे औद्योगिक कोर्टामध्ये. आणि काही केसेस मी म्हणजे लग्नानंतर सुद्धा मी शिकले, परत प्रॅक्टिस केली, पण बदली व्हायला लागली. त्यानंतर मुलं झाली, मग साहेब म्हणाले की आपण थांबूयात का, म्हणजे मुलांकडे चांगलं लक्ष देता येईल. म्युच्युअल अंडरस्टँडिंग घेऊनच मी थांबले आणि मुलांना यशस्वी केलं. म्हणजे आता खरोखरच मला सांगावंच वाटतंय की मुलांना खरोखरच यशस्वी केलंय. मुलगी USला MS झाली आणि तिला जॉबही मिळाला आणि मुलगा हा आत्ताच म्हणजे ड्युएल डिग्री कोर्स केला त्याने IITला 12वी नंतर मद्रासमध्ये, आणि त्यानंतर आता तो PhD करायला USला निघाला आहे. पण त्याला एकच सांगितलंय की भारताला तुझे PhDचा फायदा व्हायला पाहिजे म्हणून तू भारतात परत ये.
या ठिकाणी स्वागत केलं होतं आणि तत्कालीन आपले मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल लांडगे यांचा सेंड ऑफचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि त्या दिवशी देखील बापूसाहेब होते आणि आपले सगळे पदाधिकारी त्याच्यामध्ये होते. त्यावेळेस आपल्या तत्कालीन आपल्या जिल्हा परिषद अध्यक्षा सरलाताई पाटील देखील कार्यक्रमामध्ये होत्या. आणि आज 2.25 वर्षाच्या कालावधीनंतर आज हा सेंड ऑफचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. खरं म्हणजे हा 2.25 वर्षाचा कालावधी माझ्यासाठी खरोखर अत्यंत महत्त्वपूर्ण असा ठरलेला आहे. आणि मी आलो बुलढाण्यावरून. बुलढाण्यात देखील मी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं. तिथे साधारणपणे 2 वर्षाचा कालावधी झाला. आणि त्यानंतर इथं आल्यानंतर मग देखील एक प्रश्न होता की सीओशी दुसऱ्यांना घ्यायची की नाही. तर त्यावेळेस सेक्रेटरीने सांगितलं की ठीक आहे, तुमचा अनुभव इकडे आहे, तुम्ही काही काळ इकडे काम करा. मी धुळ्यासाठी नाही म्हणू शकलो नाही, कारण धुळे माझी सासरवाडी आहे आणि मिसेसची सोय झाल्यामुळे त्यांना देखील एक आनंद वाटला की चला एका 2 वर्ष इकडे काम करता येईल. आणि खरं म्हणजे धुळ्याचं आणि माझं ऋणानुबंध पूर्वीपासून आहे. म्हणजे माझ्या नोकरीची सुरुवात प्रोबेशनरी डेप्युटी कलेक्टर म्हणून ह्या धुळे जिल्ह्यातच झाली. ते साधारणपणे 87 ते 89 हा कालावधी असावा. त्यावेळेस हा धुळे जिल्हा आपला नंदुरबार आणि धुळे जिल्हा एकसंध होता, एक डिस्ट्रिक्ट होता. आणि मला आठवतं त्यावेळेस सुरुवातीला आपले अभय गोरवटकर साहेब मुख्य कार्यकारी आपले हे जिल्हाधिकारी होते. हा, आणि त्याच्यानंतर इथं आपले कुलकर्णी साहेब मुख्य कार्यकारी होते. त्या दोन्ही अधिकारी मला या ठिकाणी आठवतात. सुधाकर कुलकर्णी.
देशमुख साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी ज्या प्रशासनामध्ये आपल्या सर्वात मोठा गोळ असतो, बदल्यांच्या बाबतीत असतो, हे असतो, तो त्यांनी सर्व मिटून टाकला. एक फार मोठी जमेची बाजू आहे. आंतरजिल्हा बदल्यांच्या वेळेस काय काय प्रकार झाले ते सर्व जिल्हा परिषदाला माहित आहे. शिक्षकांचे असतील, कुठले असतील, काय असतील, त्या सर्व गोष्टींना देशमुख साहेबांनी ब्रेक लावला.
त्या पारदर्शक केल्या. अशीच एक तक्रार आली होती, देशमुख साहेबांना मी व्हिडिओ दाखवला, व्हिडिओ रेकॉर्ड केलेला दाखवला आणि साहेब ही आपली माहिती हे दुरुस्त करण्यापुरती, आपल्याला कोणाला वेठीशी चालायचं नाही, कोणाचंही करायचं नाही. त्यांनी जे सांगितलं खटके कोणी उडाले, मोठे साहेब झोपलेत ना, डायसवर झोपलेत का जागे? या महाशयांनी जिल्हा नियोजनला जे बजेट पाठवायचं असतं, जो आराखडा तयार करायला लागतो, त्यांच्या शिवच्या इथे पाठवून दिला. म्हणजे जिल्हा परिषदचे अध्यक्ष पदाधिकारी यांच्या गरजेतच नाही. नाही आम्हाला ते वरून पत्र आलं, पीएमची सही होतं, मंत्र्यांचा आला, आम्ही पाठवून दिलं. साहेब म्हटलं मग आम्ही जिल्हा परिषदला अध्यक्ष पदाधिकारी लावून काय उपयोग आहे? मी सर्व नियमावली मागवली, त्याचे GR मागवले, त्याच्या हायकोर्टात झालेले निकाल मागवले आणि ते कलेक्टरांना सांगितलं, साहेब हा सर्व अधिकार जिल्हा परिषदचा आहे. आणि नियोजनमध्ये पण 30 लोक आहेत सभासद, त्याच्यापैकी 18 आमचे जिल्हा परिषदचे आहेत आणि 6 नगरपालिकेचे आमचे आहेत. 24 लोकांची मेजॉरिटी आमची आहे. आमदार खासदार हे फक्त निमंत्रित आहेत, यांना चर्चेत भाग घेता येईल, मतदानात भाग घेता येणार नाही. मग हे नियोजन आम्ही करून त्याप्रमाणे करावं लागते, सोडून द्या आणि ते बसून तयार करून देते. आणि आपल्याला चालवायचं म्हणजे आमचंच काही करायचं असंही नाही, सर्व मिळून सर्वांना संधी दिली जाईल या पद्धतीने आपल्याला नियोजन करावं लागेल.